हाय गाईज, तर तुम्हाला आज मी सांगणार आहे की साडी कशी आपण कुठल्या फंक्शनला जात असेल तर साडी कशी निवडावी आणि फंक्शननुसार जर तुम्ही डेला जात असाल तर कुठली साडी नेसावी, नाईटला तुम्ही जर फंक्शन असेल तर कुठली साडी नेसावी, साडीवरती इयरिंग कुठले वेअर करावे आणि त्यानुसार साडीवरती मेकअप कसा करावा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर गाईज, हे बघा, माझा संध्याकाळचं फंक्शन होता, त्यामुळे मी अशी सिम्पल साडी घातली होती, तुम्ही बघू शकतात. आणि यावरती मी हा रेडीमेड ब्लाऊज घेतलेला आहे बघा, म्हणजे मी ह्याच्यामध्ये व्हाईट कलरसुद्धा आहे, त्यामुळे मी काय केलं आहे की व्हाईट कलरचा असा ब्लाऊज घेतलेला आहे. आणि माझी काठ ही गोल्डन असल्यामुळे याच्यामध्ये बघा तुम्ही बघू शकता की गोल्डन असे टिकले आहेत, त्यामुळे हा प्रॉपर माझ्या साडीला असा मॅच झालेला आहे आणि हा सिवलेस असल्यामुळे खूपच छान दिसतोय. जशा प्रकारे तुम्ही साडी घालाल तशा प्रकारे ब्लाऊज घाला. आणि तुम्ही बघू शकतात मी इयरिंग कसे चूज केलेले आहेत. मी असे गोल्डन इयरिंग घेतलेले आहे, त्याच्यामध्ये व्हाईट असे मोती आहेत, कारण की माझी जी काठ आहे ही गोल्डन आहे आणि याच्यामध्ये व्हाईट कलरसुद्धा आहे आणि माझ्या ब्लाऊजचा कलर हा व्हाईट आहे, त्यामुळे हे पूर्ण असे मॅच झालेले आहे माझ्या साडीसोबत. तुम्ही बघू शकता की माझी अशी साडी आहे पूर्ण आणि मी हेअर असे मोकळेच ठेवलेले आहेत, सिम्पल अशी तुम्ही वेगळी हेअरस्टाईलसुद्धा करू शकतात. आणि बघू शकतात मी नॉर्मल असा आयशॅडो लावलेला आहे, म्हणजे सिल्वर टाईपचा असा आयशॅडो लावलेला आहे आणि लिपस्टिक ही माझी डार्क आहे, कारण की तुम्ही कधी पण नाईटला जर कुठे फंक्शन जात असाल तर तुम्ही लिपस्टिक ही डार्क लावावी आणि तुमची साडी जर लाईट असेल तर तुमची लिपस्टिक ही डार्कच पाहिजे, त्यामुळे तुमचा फेस खूप छान दिसतो आणि ते सूट होतं चांगल्या प्रकारे. आणि तुम्ही बघू शकता मी आयशॅडोसुद्धा लाईट लावलेला आहे, कारण की लिपस्टिक जर लाईट असेल तर तुमचा आयशॅडो सॉरी तुमची लिपस्टिक जर डार्क असेल तर तुमचा आयशॅडो हा लाईट पाहिजे, म्हणजे दोन्हीसुद्धा डार्क केलं तर ते खूप विचित्र दिसतं. त्यामुळे कधी पण तुम्ही कुठे फंक्शन जात असाल तर अशा प्रकारे तुम्ही निवड करावी. आणि अशा प्रकारचे बरेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कुठे तुम्ही जात असाल फिरायला तर कसे कपडे घालावे, त्याच्यावरती कसा मेकअप करावा, हेअरस्टाईल कशी करावी, कुठली इयरिंग्स वेअर करावी. तर यासाठी माझा चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.